दोस्तों, आपसे एक रिक्वेस्ट है, इस वीडियो के नीचे इस लाल बटन पर क्लिक करके हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए। मैं आपके लिए ऐसे वीडियो लाते रहता हूं। और उसके बाजू में जो बेल की बटन है उस पर भी क्लिक कीजिए। उससे क्या होता है कि मैं जब भी वीडियो डालूंगा वो आपको नोटिफिकेशन आ जाएगी और आप हमसे जुड़े रहेंगे। तो चलिए बिना टाइम गवाए शुरू करते हैं।
माझ्या पक्षाचा पराभव झाला हे एवढंच तुम्ही घेऊन बसलायत, पण ज्या राजकीय पक्षाने 49 वर्ष या देशावरती राज्य केलं त्याच्याही पराभव प्रत्येक ठिकाणी होत आहेत. त्या congress बद्दल तुम्ही विचारायला तयार नाही आहात, बोलायला तयार नाही आहात.
त्यांनाही प्रश्न विचारतो आहोत.
नाही, त्यांना तुम्ही प्रश्न नाही विचारत, त्याचे ते उत्तर द्यायला कुठे असतात राहुल गांधी, ते परदेशात असतात ते. पण प्रश्न असा आहे की याच आत्ता आपण जर समजा विचार केला तर 3 वर्षापूर्वी याच भाजपाची काय परिस्थिती होती, कोण विचारत तरी होतं का? हे आत्ता ह्यांना जे काय ह्यांच्या बाहूमध्ये बळ जे आले ते फक्त नरेंद्र मोदींमुळे आलं, अन्यथा ह्यांना तरी कोण विचारतंय? लोकांनी जे लोकसभा आणि विधानसभेला जे मतदान झालं ते नरेंद्र मोदींवरती झालं. ह्यांच्या काही लोकल कोणाच्या ते तुम्हाला काय वाटलं दानवेंमुळे मतदान होतंय? बघितलंय का त्यांना कधी? घरचे तरी करतील का?
पण मूळ
ह्या प्रश्नामध्ये प्रश्न असा आहे की ह्या सगळा चढउतार हा प्रत्येक राजकीय पक्षाच्या आयुष्यात असतो,
मान्य,
पण उतारानंतर चढ असतो एवढंही लक्षात ठेवलं पाहिजे, आणि चढानंतर उतारही असतो.
चढ उतार आहे हे मान्य आहे. माझा प्रश्न हा आहे की या उतारातून तुम्ही काय शिकलात आणि काय बदल केले मनसेमध्ये येणाऱ्या निवडणुकांसाठी?
नाही, आता जे काय शिकायचं ते मी शिकलो, जे काय बदल करायचे ते मी बदल करतोय, आणि यातनंच आपण पुढे जात असतो ना. म्हणजे तुम्हाला यश पण काही गोष्टी शिकवत असतं आणि पराभव पण काही गोष्टी शिकवत असतं. फक्त तुमची शिकायची तयारी आहे की नाही एवढाच फक्त विषय असतो. जी माझी तयारी आहे.
ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे पूनम यांचा. मनसेतले अनेक <laughs> पूनम एवढंच त्यांनी नाव दिलंय.
महाजन.
I can hear the shots when the fireworks soar in the